आम्ही तयारी करून आलेलो आहोत. अं, अजून बाकी काही सदस्य याचे आहेत आणि पोळ्याला पण सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता, काही नंदी घेऊन सगळे आलेले आहे, सगळे आलेले आहे आणि गुरुजी पण आलेले आहे. हे आपले अनाउ अनाउन्समेंट करून राहिले. बाकी तुम्ही बघू शकता, पोळ्याला सुरुवात होऊनच राहिली आता. बघा मित्रांनो, नंदी चांगले चांगले सजवून आलेले आहे आणि समोर पण खूप सारे आहेत.
हा का म्हणते?
आता आम्ही पूर्ण अ, निरीक्षण करू पूर्ण नंद्याचे, नंतर बघू काय रिझल्ट येते काय नाही. तर
उमरेड आयोजित भव्य तान्हा पोळ्यामध्ये आपण सर्वांचं
तरी आता महाराजांच्या मूर्तीचा माल्यार्पण होऊन राहिलेला आहे, बघू शकता.
सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
आणि सगळे सदस्य आलेले आहे.
या ठिकाणी भव्य लकी ड्रॉ.
आता कुपन वाटपाला सुरुवात होत आहे.
प्रज्वल नंदनवार, सारंग मोदेकर, अनिकेत नंदनवार, सेकंड ग्रुप, कुपन वाटप सुरुवात करा.
तरी ज्यांना ज्यांना आपले कुपनचे हे मिळाले आहे ते आपापले कुपनचे सहकार्य पार पाडून राहिले. प्रवीण भाऊ डेकाटे आणि सुजल भाऊ भगत अतिथी आहेत जे ते आलेले आहे. आणि आता तिकीट वाटायला सुरुवात होत आहे. वाटायला सुरुवात झालेली आहे.
आता येणाऱ्या सर्व बालगोपालांना व त्यांच्या पालकांना विनंती आहे, कृपया मंचाच्या डाव्या बाजूला नंदी घेऊन जा. कुपन वाटपला सुरुवात झालेली आहे. कुपन वाटप सुरुवात झालेली आहे. जे आता आलेले नवे आहेत त्यांनी कृपया मंचाच्या डाव्या बाजूला जा. महाराजा सोपा या ठिकाणी वितरित करण्यात आहे. लकी ड्रॉ कुपन नंबर आहे, कुपन बाहेर निघालेला आहे. एकच का?
एक एक काढ. तू बघ ना इकडे. अगं तू इकडे बघ.
लकी ड्रॉ कुपन नंबर आहे, सूरज भाऊ वैद्य पाहत आहे. कुपन नंबर एकशे पंच्याऐंशी, कुपन नंबर एकशे पंच्याऐंशी. लकी ड्रॉ कुपन विजेता प्रथम क्रमांक महाराजा सोफा, कुपन नंबर एकशे पंच्याऐंशी. कुपन घेऊन कृपया मंचाजवळ या. प्रथम पारितोषिक महाराजा सोफा, ज्याचे प्रायोजक आहे सूरज हिरामांजी वैद्य, सिव्हिल इंजिनियर व सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, उमरेड मधील सिव्हिल असेल तर
कॉन्ट्रॅक्टर आणि हे म्हणून भाऊकडून लागलेला सोफा तीनशे त्रेपन्न नंबर.
गाडी घेऊनच या. प्रथम पारितोषिक महाराजा सोफा या ठिकाणी हिरामनजी वैद्य व सूरज हिरामनजी वैद्य, सिव्हिल इंजिनियर व सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर उमरेड हे प्रदान करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
संपला आणि पाऊस आले.
पाऊस आलेला आहे, पावसानं झालेला आहे.
गुरुजी, कार्यक्रम कसा झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
कार्यक्रम एक नंबर झाला, मस्त झाला कार्यक्रम.
आणखी
नियोजित आयोजित चांगलं झालं, सगळ्यांचं चांगलं मार्गदर्शन लाभलं, योगदान लाभलं, छान कार्यक्रम झाला. पावसानं पण वेळेवर हजेरी लावली, कार्यक्रम झाल्यानंतर आला. सर्वांचं अभिनंदन.
निरंजन भाऊ, आपला कार्यक्रम कोणत्या रीतीने पार पडला याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नाही नाही नाही, हे काहीच नाही सांगत.
प्रोग्राम चांगल्या रीतीने पार पडलेला आहे. हे निरंजन भाऊ आणि हे आपले एकनिष्ठ ग्रुपचे सदस्य.
बाकी बहुत मुवमेंट घे. कार्यक्रम कसा झाला त्याबद्दल दोन शब्द.
लाकी भाऊ, आपला कार्यक्रम कसा झाला त्याबद्दल दोन शब्द व्यक्त करा.
कार्यक्रम
एक नंबर झाला, व्यवस्थित झाला, बढिया, एक नंबर, मस्त बढिया. पावसाच्या पहिले मस्त झाला, एक नंबर काम.
हा,
आपलं काम झाला. हो.
टाळ्या टाळ्या टाळ्या. हर हर महादेव. कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही सगळे चाललो आता चाय प्यासाठी. तर पहा, चायवाली आलेली आहे, चाय घेऊन राहिले सगळेजण. भाऊ, चाय किती रुपये दिली?
बस वीस रुपये, वीस रुपये.